मूर्तिजापूर शहरातील बहुतांश बँकांना पडला स्वातंत्र्य दिनाचा विसर, उपविभागीय अधिकाऱ्यांचे कारवाईचे आदेश. मूर्तिजापूर शहरातील बहुतांश बँकेला चक्क स्वातंत्र्य दिनाचा विसर पडल्याचे गांभीर्यजनक बाब समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख दीपक पाटील दांदळे यांनी केलेल्या तक्रारीवरून उपविभागीय सं अधिकारी संदीप कुमार अपार यांनी बँकेच्या प्रबंधकांवर कारवाई करण्याचे आदेश बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्याने शहरातील बहुतांश बँकेच्या प्रबंधकांवर कारवाईची लटकती तलवार असल्याचे दिसत आहे. स्वातंत्र्य दिन हा अमृत महोत्सव म्हणून साजरा करण्याचे आदेश केंद्र शासनाच्या वतीने तसेच राज्यपालाचे अपर सचिव यांनी एका परिपत्रकाद्वारे दिले आहेत. या अनुषंगाने शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, खाजगी संस्था, विद्यालय, महाविद्यालय, बँक आदी विविध ठिकाणी सामाजिक कार्यक्रम राबवून आपल्या कार्यालय अथवा प्रतिष्ठानवर विद्युत रोषणाई करण्याचे आदेशात स्पष्ट करण्यात आले असताना देखील मूर्तिजापूर शहरातील Bank of Maharashtra, Bank of Baroda, Bank of India, Vidarbha Konkan Bank, Canara Bank, H D F C Bank, Central Bank of India यांच्यासह बहुतांश बँकेच्या कर्मचाऱ्यांना व शाखा व्यवस्थापकांना चक्क स्वातंत्र्य दिनाचाच विसर पडल्याने सदर बँकेत ध्वजारोहण न करण्याचा व व्यवस्थापकांनी साजरा न केल्याची असल्याची तक्रार शिवसेना शिंदे गटाची तालुका प्रमुख दीपक पाटील दांदळे यांनी उपविभागीय अधिकारी यांना सादर करून संबंधित बँकेच्या कर्मचारी व शाखा व्यवस्थापकांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. यावर उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांनी दाखल दखल घेऊन जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक L D M lead bank of manager यांना सदर बँकेच्या कर्मचारी व शाखा व्यवस्थापकांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आल्याने शहरातील बहुतांश बँकेच्या शाखा व्यवस्थापकावर कारवाईची लटकती तलवार असल्याचे दिसून येत. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक एल डी एम या महाशयांवर काय कारवाई करतात की स्वातंत्र्य दिनाचा विसर पडणाऱ्या शाखा व्यवस्थापकांना पदराआड घालतात याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी Shyam Walaskar, Maharashtra news one, Murtijapur.
जो आपला स्वातंत्र्य दिनाचा जो महोत्सव असतो दरवर्षी, हा अतिउत्साहानं पुऱ्या भारत देशामध्ये केला जात असतो. परंतु अशी एक बिकट अवस्था आमच्या नजरेत दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी आली की आपल्या इथं उपस्थित असलेल्या ज्या बँका आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या भरोश्यावर चालणाऱ्या बँका आहेत, अशा बँकांना नेमका त्याचाच विसर पडलेला आहे झेंडावंदनाचा. तर त्या दिवशी नेमकं झालं असं की तहसील कार्यालयाकडून मला एक पत्र आलं होतं की आपण ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थिती उपस्थित राहावं. तर साधारणतः मी नऊ साडेनऊच्या दरम्यान तिथं उपस्थित होतो आणि उपस्थित असल्यानंतर मी तिथनं एक फेरफटका म्हणून घराकडे निघत असताना तिथेच एक H D F C bank लागते, I C I C I bank पण लागते, अक्षरशः त्याच्यावरती महाराष्ट्र बँक लागते. अशा अनेक त्या दिवशी तिथे झेंडावंदनच झालेलं नव्हतं, म्हणजे ध्वजारोहणाचा कार्यक्रम त्यांनी राबवलाच नाही. तर ही एक फार मोठी शोकांतिका मूर्तिजापूरवासियांसाठी पाहायला मिळाली. नेमकं मग मला जरासं जाणवल्यानंतर मी मुद्दाम अजून अनेक कुठल्या कुठल्या ज्या बँका आहेत त्या बँकांमध्ये त्यांच्या तिथं गेलो आणि अक्षरशः त्याही ठिकाणचं चित्र मला असं पाहण्यासाठी मिळालं की तिथेही सुद्धा ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला असं नाही. याची सबब माहिती घेण्याकरिता मी एक जी आर शासनाचा तो पाहण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये अक्षरशः राज्यपालांचे अवर सचिव यांनी एक जी आर काढला होता की प्रत्येकाने म्हणजे शासकीय, निमशासकीय याही कार्यालय, खाजगी कार्यालय असतील यांनी तेरा, चौदा आणि पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणाचा एक कार्यक्रम साजरा करावा आणि जे शासकीय इमारती असेल किंवा शासकीय कार्यालय असतील त्यांनी विद्युत रोषणाई फार मोठ्या प्रमाणात करावी असा तो जी आर होता. परंतु आमच्या इथे तेरा ते सोळा, तेरा, चौदा, पंधरा तारखेलाही सुद्धा या नॅशनलाइज बँका आणि आमच्या इथे ज्या बँका आहेत, काही खाजगी बँका आहेत, त्या बँकांनी अक्षरशः तिथे ध्वजारोहण केलेलंच नाही असं माझ्या निदर्शनास आलं. आणि ते आल्यानंतर मला त्याची एक शोकांतिका मला ही ती जाणवली, म्हणून मी त्याबाबत उपविभागीय अधिकारी यांना एक पत्र दिलं आणि त्यासोबतच उपविभागीय पोलीस अधिकारी यांनाही सुद्धा त्याबाबत मी पत्र दिलेलं आहे.
काय नेमकं आपली मागणी होती अ, त्याच्यामध्ये?
यांनी अवर सचिवाचा एक तर दिलेल्या आदेशाचं यांनी पालन केलं नाही, त्याचं अवलोकन केलं नाही. तेरा तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत तीन दिवसाचा कालावधी देण्यात आला होता. यांनी त्या तीन दिवसाच्या कालावधीतही सुद्धा यांनी ध्वजारोहण केलं नाही. तर किमान पंधरा ऑगस्ट जो दिवस आहे त्या दिवशी आज एकोणऐंशी वर्ष झालेत. एकोणऐंशी वर्षात त्यांनी हे करायला हवं होतं. एकोणऐंशी वर्षापासून कंटिन्यूमध्ये त्याचे साजरा करतात. या बँकांची मुजोरी ही मला त्यातून आढळून आलेली आहे. परप्रांतीय लोक त्यामध्ये असल्या कारणाने यांना नेमका पंधरा ऑगस्टचा विसर पडल्याचं हे चित्र माझ्या निदर्शनास आलेलं आहे.
काय आपला पुढचा इशारा आहे? त्याच्या कारवाई नाही झाली तर?
यांच्यावरती कार्यवाही झाली नाही तर कडक आंदोलन हे एक शिवसेनेतर्फे करण्यात येईल, याची प्रामुख्यानं मी त्या पत्रामध्ये तशी एक नोंद केलेली आहे.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News one या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.